नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर होतीये. महाराष्ट्रात सत्ताधारी महायुतीला झटका, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळणार कौल, सर्वेच्या आकडेवारीने सत्ताधाऱ्यांत खळबळ. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आगामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला जोरदार फटका बसणार असल्याचा अंदाज एका सर्वेत व्यक्त करण्यात आला आहे. या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडी जोरदार मुसंडी मारेल. विरोधकांच्या आघाडीला सत्ताधारी महायुतीपेक्षा 4% जादा मते मिळतील. या सर्वेमुळे सत्ताधारी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट व शिवसेनेच्या शिंदे गटात एकच खळबळ माजली. नुकत्याच झालेल्या 5 राज्याच्या निवडणुकीत 3 राज्यात भाजपने जबरदस्त यश मिळवले. या विजयामुळे भाजप नेत्यांमध्ये विश्वासाचे वातावरण तयार झाले आहेत. विशेषतः या यशानंतर लोकसभा निवडणुकीतही भाजपला यश मिळवून नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होतील असा दावा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर ABP वोटर्सने केलेल्या सर्वेत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगले यश मिळणार असल्याचा दावा केला आहे. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.